नाही तुम्ही तुमचं ह्याच्या पलीकडे होतं का? पण ते सगळंच गेलंय. तुमची किती एकर जमीन आहे? अरे बापरे, काय असतं
हे पुढे पुढे करतो दादा, थोडस
मुलं बाळा?
दादा थोडंसं आहे ना मागे, थोडंसं मागे, थोडंसं.
ते काय करतात? नाही का आपण करूया. आता ऊस बीस म्हणजे बरा आहे का? पाणी कमी झालंय का?
पूर्ण पाण्यात आहे.
अजून पाण्यातच आहे. बरं, तुमचं आडसाली ऊस होता का सुरू होता का बा ताणी लागड होती? कुठलं होता ते?
पासष्ट दोनशे पासष्ट
बा
पासष्ट पासष्ट दोनशे
दोनशे पासष्ट
दोनशे पासष्ट दोनशे पासष्ट बासष्ट
पासष्ट. हा
दोनशे
कुठलं काय?
हा नाही पासष्ट म्हणलो.
पासष्ट पासष्ट
फक्त दोनशे पासष्ट.
हो हो
दोनशे पासष्ट.
आम्ही शेतकरी राहू, तुम्हाला ना
पासष्ट दोनशे पासष्ट दादा बोललो मी.
दादा, ओ दादा, ऊसाचं पंचनामा
हो बाबा, मी सांगितलं
अजून पंचनामे
नाही का म्हणजे घेणार
पाण्यामध्ये असेल त्या सगळ्या गोष्टीचे पंचनामे होतील. पाण्यात ज्याच्या पाण्यामुळं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये त्या
पाण्यातच येतं. आम्हाला बोलू दे.
पिवळं पडलेलं रान.
अरे तर तू इकडे तिथं अधिकारी तिथं थांब ना, हा तिथंच थांब, ते
अरे इकडेच थांब, अलीकडे इथंच थांब, इथं थांब, इथून बोल, काय बोलायचं थांब, इथं बोल समोर.
हा बोल बोल
तिथं तिथं थांब, काय बिघडत आहे? हा बोल.
बोल.
हा, पंचनामे झाले पाहिजे असं म्हणतोय.
बोल नितीन बोल.
पंचनामे करणार ना. थोडं पहिल्यांदा जी माणसं पाण्यात अडकलेली आहेत त्यांना बाजूला काढणं, पाण्याने विळखा घातलाय
दादा थोडा साईड.
त्यांनी लयच गडबड केली.
गावाला, त्याला पहिल्यांदा कसं रस्त्याने जोडायचं ते आपण पहिलं करतोय. आणि ते झालं, लोकांना जायला यायला शेतामध्ये सोयीचं झालं की लगेच पंचनामे.
अडकलेले सांगितलं का? अडकलेले सांगितलं का? त्या अडकलेले दादा उमेश दादा घरावर पण अडकले ते थोडे लोक घरावर पण अडकले
आता जिथं जाता येईल तिथले पंचनामे आपण सुरू केलेले. काही काही ठिकाणी जरा मुरबाड असतं ना,
अजून आहेत.
नाही ना, ते दिवशी आलं ते उडीदाचं
उंच.
त्या बंगल्यावर.
हे फक्त असं पाण्यात गेलं असं नाही म्हणून म्हणून तुम्हाला सांगितलं.
मी सांगितलं ना, त्यावेळेस सांगितलं, काल निर्णय घेतला
हम्म.
सरपंच
की असं करायचं नाही, आपल्याला उडीद असेल जास्त करून तुमच्या भागात काय उडीद, मका, कांदा, ऊस, तूर, चार पाच पाच सात पिक आहेत.
सरपंच ती निघली का लोक? ती लोक निघली का वरची बंगल्यावरची निघली का? वरच आहे ते अजून.
हा बरोबर.
हा, त्या पाच सहा पिकाच्या बद्दल सांगितलं ना. सगळीकडची भौगोलिक परिस्थिती बाबा वेगवेगळी आहे, इथली परिस्थिती तुमची वेगळी आहे, त्या पद्धतीनं आपण करू. आम्ही तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
ओके.
किती मुलं बाळ? हा,
जगताप त्याच्या हाताला धरा.
इकडे इकडे
जगताप त्याच्या हाताला धरा, बाबाच्या हाताला धरा.
दोन मुलं आहेत. हा मोठा का धाकटा आहे?
थांबा रे थोडं.
आणि मोठा तुमच्या मागे पानं खायची लय सवय आहे.
खाली खाली.
मला माईक अजून घे जवळ.
मागाशी सरपंच बिरपंच किती पण पानमळी इथं होतं. ऐका.
बाळा बालाजी
यामध्ये जरा पाणी, आता काल पाणी इथं बारा पंधरा फूट होतं असंही सांगतायत, आज पाणी खाली गेलेलं आहे. जरा अजून पाणी ओसरू द्या.
थांबा थांबा, घ्या त्यांना पुढे पुढे घ्या.
जिथं आता पाणी ओसरलेलं असताना पंचनामे करता येतील ते पंचनामे आम्ही इकडे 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 इकडे.
सरळ पुढे जाऊ नका, थांबा. सरळ पुढे जाऊ नका.
तर त्याच्यामध्ये आम्ही ते पंचनामे करून तुम्हाला पुन्हा कसं उभं करता येईल ते करू. ज्यांच्या घरांचंही असं नुकसान झालंय, पाण्यात पार गेले, ते दिसतंच ना डोळ्याला, ते काय पुढे सांगायला गरज नाही त्यांचं. किंवा नदीच्या कडेची शेती माती म्हणजे काही मळीची म्हणतात, काही मळशीचं म्हणतात, ती वाहून गेलेली असेल, खरडून गेली असेल तर ते पण त्याचं भरपाई त्या ठिकाणी देऊ. असं ते सगळं करू. तुम्ही हे संक नैसर्गिक संकट आहे, खचून जाऊ नका. सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही सगळेच आता आमदार बिमदार आम्ही सगळेच आलेलो आहे. आम्ही ते तुम्हाला मोकळं सोडणार नाही आणि व्यवस्थितपणे पुन्हा तुम्हाला उभं करू. तुमचं काय?